Narendra Chhaya tours and travels आता नव्यानं देगलूरवासियांच्या सेवेत. देगलूर ते हैदराबाद आता प्रवास होणार आरामदायी आणि सुखकर. देगलूर शहरात पहिल्यांदाच नवीन ब्रँड न्यू फोर्स ट्रॅव्हलर. मऊ आसने, स्वच्छ आतील भाग, थंडगार हवा आणि सुरक्षित प्रवास. सकाळी सहा वाजता देगलूर जुन्या बस स्थानकातून प्रस्थान. संध्याकाळी साडेसहा वाजता हैदराबाद रघुराम लॉज इमलीबंद बस स्थानकापासून फक्त शंभर मीटर देगलूरसाठी सुटणार. फक्त तीनशे पन्नास रुपये तिकीट. बुकिंगसाठी कॉल करा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी आणि अठ्ठ्याण्णव नव्वद सदतीस झिरो आठ चौऱ्याण्णव. फोनवर सुद्धा बुकिंगची सुविधा. वीस सीट्स लिमिटेड. आजच आपली सीट निश्चित करा. तुमच्या प्रवासाची नवी दिशा, आराम, सुरक्षितता आणि वेळेवर पोहोचण्याची हमी. Balaji Patil Shekapurkar travels, all India permanent service. प्रवास जो आहे तुमच्या सुखाचा साथीदार. देगलूर ते हैदराबाद, नवा ट्रॅव्हल्स, नवा अनुभव.